मुघल बादशाह औरंगजेब याच्या जन्मस्थानाचा दाखला देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर एकेरी टीका केल्याप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांच्यावर अहमदनगरमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत ठाकरे गटाच्या या मुलुख मैदानी तोफेच्या अडचणीत वाढ झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ खासदार संजय राऊत यांची सभा झाली होती. या सभेत संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर एकेरी भाषेत निशाणा साधला होता. औरंगजेब आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्म एकाच गावात झाला होता. आम्ही औरंगजेबाला महाराष्ट्राच्या मातीत गाडले तर तू कोण, असे ते मोदींविषयी म्हणाले होते. त्यांच्या या विधानाप्रकरणी नगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खासदार संजय राऊत नगरमध्ये म्हणाले होते की आपल्याला इतिहासात डोकवावे लागेल. मुघल बादशाह औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. तेथील माती औरंगजेबाची आहे. त्या मातीतील दोन व्यापारी आहेत. औरंगजेब व नरेंद्र मोदी यांचा जन्म गुजरातच्या दावत गावात झाला. त्यामुळे दोघे हे व्यापारी आपल्याशी औरंगजेबाच्या वृत्तीने वागत आहेत. एका औरंगजेबाला आम्ही महाराष्ट्राच्या मातीत गाडले तर तू कोण, असे संजय राऊत म्हणाले होते.